आजच्या व्हिडिओची सुरुवात मी जास्तीच्या कामाने करते. तर नमस्कार, स्वागत करते तुमचं Marathi यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे ना मी फ्रीजची डीप cleaning करून घेते. त्यासाठी फ्रीजमधील जे काही भांडे असतात ना तर ते मी काढून घेतले. सगळे फ्रीजमध्ये ज्या भाज्या वगैरे आपण ठेवतो ना ते डब्बे देखील मी इथे काढून घेतले आणि छान आता फ्रीज स्वच्छ ते डब्बे वगैरे सगळे घासून घेतले आणि छान इथे मी ते अगोदर स्वच्छ केले. आणि त्यानंतर आहे ना एक प्लेटमध्ये छान असं मिश्रण तयार करून घेतलं. त्या मिश्रणामध्ये एक चमचा सोडा आणि एक पूर्ण लिंबाचा रस आणि थोडंसं पाणी लावून पाणी ओतलं त्यामध्ये आणि छान असं मिश्रण तयार करून घेतलं. आणि तेच मिश्रण काय करायचं आपल्याला या फ्रीजला सगळ्या बाजूने लावून घ्यायचं. तुम्ही लिंबाच्या फोडीने देखील ते मिश्रण लावून घेऊ शकता फ्रीजला आणि एक 5 मिनिटासाठी ते मिश्रण तसंच लावून ठेवायचं आणि फ्रीजचा दरवाजा बंद करायचा. आणि त्यानंतर काय करायचं, पण फ्रीज साफ करत असताना फ्रीजची जी प्लग पिन असते ना ती काढून ठेवायची, कारण आपल्या सेफ्टीसाठी करंट वगैरे लागू शकतो. शेवटी ते इलेक्ट्रॉनिक साधन आहे आणि वस्तू आहे ती, त्याच्यामुळे आपण काळजी घ्यायची. आधी फ्रीज पूर्णपणे बंद करायचा आणि नंतरच फ्रीजची डीप cleaning करण्यासाठी घ्यायचं. तर मी इथे तसंच केलेलं आहे. छान असं त्याला ते मिश्रण मी तयार केलेलं होतं ते लावून दिलं आणि छान एक 5 ते 10 मिनिटासाठी फ्रीज बंद करून ठेवलं. आणि त्यानंतरच मी एक कॉटनचा कपडा घेऊन, तुम्ही कुठलाही कपडा घ्या आणि त्यानंतर त्या कपड्यांनी फ्रीज स्वच्छ करा. अगदी नव्यासारखं चमकतं आपलं फ्रीज आणि चकाचक होतं. आणि शिवाय त्या लिंबामुळे आहे ना फ्रेशपणा वाढतो फ्रीजमधला, जो काही कुवट वास असतो तो सुद्धा निघून जातो आणि आपलं फ्रीज एकदम स्वच्छ आणि चकाचक होतं. तर इथं मी अशा पद्धतीने सगळ्या बाजूने वरती बाहेरून आतून अशा प्रकारे आहे ना फ्रीजचे जे दरवाजे आहेत कानाकोपऱ्यामध्ये जे काही मला दिसतंय कुठे कुठे थोडंसं फ्रीज खराब झाले ना त्या त्या ठिकाणी मी छान असं एका कपड्याने छान पुसून घेत आहे. आणि फ्रीज अगदी या गोष्टी जर आपण आठवड्यातून ही जर गोष्ट आपण आठवड्यातून एकदा जर केली ना तर छान आपलं फ्रीज स्वच्छ होतं आणि ते नेहमी स्वच्छ राहतं. त्यातला भाजीपाला देखील छान असा स्वच्छ राहतो. आता मी काय करते, इथे छान असं फ्रीज स्वच्छ झालेलं आहे, क्लीन झालेलं आहे. त्याची पूर्ण जे काही त्याच्यामध्ये खराब झालेलं होतं, पिवळे डाग वगैरे, भाजीचे डाग पडतात कधीतरी, काही त्याच्यामध्ये आपल्याकडून सांडतं. तर अशा प्रकारे छान असं मी स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी चकाचक आता माझं फ्रीज तयार झालेलं आहे भाज्या वगैरे ठेवण्यासाठी. आता त्यानंतर मला काय करायचं होतं, माझा किराणा संपलेला होता ना, तर त्यासाठी मी काय करते, अगोदरच हे डब्बे वगैरे सगळं स्वच्छ करून ठेवते किराणा भरायच्या अगोदरच. 1-2 दिवस अगोदरच माझी ही तयारी असते. सगळे डब्बे वगैरे छान मी इथे अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते की किराणा संपायच्या अगोदर, सामान संपायच्या अगोदर मी कसं डब्यांची cleaning वगैरे करते. तर तो व्हिडिओ देखील या अगोदरच मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि आता किराणा वगैरे आणला होता ना यांनी, तर मग छान असा म्हटलं आता चला पटकन असं पटापट आपण डब्यांमध्ये भरून घ्यावा. आणि तुम्हाला खरंच सांगते, आपण जर अगोदरच अशी तयारी करून ठेवली ना तर आपल्याला फार मदत होते. आपल्याला एक्स्ट्रा कामाचा जास्त कंटाळा येत नाही. नाहीतर मग किराणा आणायचा, किराणा घरात पोहोचल्याच्या नंतर मग डब्बे वगैरे क्लीन करायला लागायचं, मग ते डब्बे सुकवायची, त्यामध्ये तो किराणा देखील तसाच पडून राहतो, आपला जिथं आणला तिथंच पडलेला राहतो. त्याच्यामुळं काय करायचं, जेव्हा जेव्हा आपल्याला डब्बे रिकामे दिसतील ना तर तेव्हा तेव्हा ते लगेच स्वच्छ करून घ्यायचे. भांडे तर आपण रोजच घासतो, मग त्या भांड्यामध्ये एक एक दोन दोन डब्बे आपण टाकून द्यायचे आणि ते रोजची रोज क्लीन होतात. क्लीन झाले सुकले की ज्या त्या जागेवर मोकळे तसेच ठेवायचे. आणि ज्या दिवशी किराणा येतो ना तर मग त्या दिवशी खूपच आपल्याला इझी वाटतं, सगळ्या गोष्टी सोप्या वाटून जातात. आणि मग घरामध्ये आपण अशी कामेचा विचार करून जर आपण कामं करत राहिलो ना तर आपलं काम सोपं होतं आणि आपल्याला कुठल्याही कामाचा कंटाळा जास्त येत नाही आणि त्या कामाचा थकवा देखील जाणवत नाही. तर मग मी फटाफट माझ्या इथं जे डबे वगैरे होते सामान भरण्यासाठीचे, ते मी सगळे ऑलरेडी रिकामे करून स्वच्छ घासून पुसून एक दिवस अगोदरच ज्या त्या जागेवर ठेवलेले होते. आणि मग पटकन किराणा भरून आणल्याच्या नंतर पटापट मग मी ते डबे घेतले आणि त्यामध्ये छान असा किराणा भरून घेतला. आता हे डबे मी काय करणार आहे, आहे त्या जागेवरती व्यवस्थित ठेवून देणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता एक 15 ते 20 दिवसासाठी तरी आता माझ्या हाताशी डबे राहतील, याचा मात्र मला खूप जास्त आनंद होता. तर उरलेलं सामान मी व्यवस्थित एका जागेवर ठेवून देणार. शिल्लक राहिलेल्या सामानाची देखील मला आठवण राहावी याच्यासाठी मी ते एका जागेवर व्यवस्थित ठेवून देते. आणि अशा प्रकारे आहे ना छान असे डब्बे भरून मी व्यवस्थित मांडणीमध्ये मांडून घेतलेत. तर आता राहिलेलं होतं रेग्युलरचं काम, ते भांडे घासायचं. तर भांडे घासायला देखील मी इथे घेतलेले आहे. आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आमच्या भागामध्ये आहे ना खूप सगळा मुसळधार पाऊस होतोय. 2 दिवसासाठी आमच्या भागामध्ये आहे ना पूर्णपणे मुसळधार पाऊस सांगितला आहे. त्यामुळे मुलांना देखील शाळेला सुट्ट्या दिलेल्या आहेत, तर मुलं देखील घरी आहेत. आणि या मुसळधार पावसामध्ये आपण कुठली काळजी घेतली पाहिजे, खूपच जास्त महत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडा, नाहीतर निसर्गाचं सांगता येत नाही, पाऊस कसाही कुठेही पडू शकतो. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.